नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात होताच बाजारात फ्रीजला मोठ्या प्रमाणावर मागणी वाढलेली असते. मात्र सर्वसामान्य नागरिकांना फ्रीज घेणे शक्य नसल्यास गरिबांचा फ्रीज म्हणून ओळख असलेल्या मातीच्या माठ्यांच्या विक्रीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत असते. बाजारात विविध प्रकारचे माठ विक्रीसाठी दाखल झाले असून माठ खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढू लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता जाणवत असून त्यामुळे थंडगार पाणी पिण्याचा मोह सर्वांनाच होतो. त्यामुळे गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठांच्या मागणीत आता वाढ झाली आहे. यंदा मात्र मातीची वाढती किंमत लक्षात घेता माठांच्या किमतीत 10% वाढ झाली आहे. वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर बाजारात माठ खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी देखील आता होऊ लागली आहे.
माझं नाव ज्योतिबाई शांताराम चव्हाण. आम्ही परिसरात राहणार, जुने dhule, सुभाष नगर, 2 नंबर शाळेसमोर. आमचा पारंपरिक धंदा आहे. तर आमचा जवळजवळ ही तिसरी पिढी चालू आहे. तर या धंद्यात आमचं मन लागलेलं आहे म्हणून आम्ही हा धंदा सोडला नाही. तर पण मातीचा प्रॉब्लेम येतो, माती मिळत नाही, सरपण मिळत नाही, वर्ष परत भाव वाढत चालला आणि नागरिकांना पण मग माठाची गरज आहे म्हणून करावं लागतं. गरीब लोक काही फ्रीज घेऊ शकत नाही. तर आपलं हे माठ हाच फ्रीज आहे. याच्याने जेवढं आपलं मन भरलं जातं पाणी पिल्यावर, तसं फ्रीजचं पाणी आपल्याला सहन होत नाही. त्याच्यामुळे आपलं हे पारंपरिक धंदा हे चालूच राहणार आहे. गेल्या वर्षापासून नागरिकांची खूप मोठी मागणी वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपला ह्या 10%चा भाव वाढणारच आहे.